आणि संजय गायकवाड आणि केंद्रीय मंत्री एक केंद्रीय मंत्री यांनी जो आक्षेपार्ह विधान केलं आहे त्याबद्दल आम्ही सर्वजण याचा निषेध करतो काँग्रेस पक्षातर्फे निषेध करतो खरं म्हणजे राहुल गांधी आता काँग्रेस जे पुढे चाललं आहे ते भाजपला बघवत नाही आहे त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळ वाळू सरकली आहे त्यामुळे ते राहुल गांधींवर असे आरोप करत सुटले आहेत पण देशाची जनता कुणी नाही हे निवडणुकासमोर ठेवून सगळं चाललेलं आहे त्यामुळे इथली जनता ही त्यांना ध भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि राहुल गा, गां राहुल गांधींच्या मागे सर्व जनता आहे कारण राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा काढली होती त्याच्यातनं त्यांनी देशाच्या जनतेच्या मन की बात आता सांगायला लागले आहेत त्यामुळे भाजपला त्याचं वाईट वाटत आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे व देशात नक्कीच इथून इथून पुढच्या काळात काँग्रेसच सत्तेवर येणारे हे त्यांना कळून चुकलं आहे त्यामुळे त्यांनी असं षडयंत्र रचून राहुल गांधींवर आता टीका करत आहेत आज चांगलीच काय आंदोलन